Audio Jungle. Audio Jungle.
Shri Gurushantlingeswar महाविद्यालयात बारावी विद्यार्थ्यांना निरोप. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील श्री गुरुशांतलिंगेश्वर ज्युनियर महाविद्यालयात बारावी विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी परमपूज्य शांतलिंगेश्वर महास्वामीजी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. मान्यवरांचे स्वागत महारुद्र शेंडे यांनी केले. यावेळी राजकुमार बिराजदार, रामचंद्र गद्दी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पवनकुमार कोलाटी, श्रीशैल कोळी, विद्याश्री बसवनकेरी, सुकन्या जेवर्गी, आरती नावी, अल्फिया चिदरी, फातिमा इटगी, गीता कलाल, स्वीटी पवार, मुस्कान मुगळी, आश्रफ मोडगी, अंबिका खंडाळ, सानिया चौधरी, खुशी दोडमणी या सर्व विद्यार्थ्यांनी कॉलेजविषयी कृतज्ञता व्यक्त करत कॉलेजमधील आठवणींना उजाळा दिला. यावेळी परमपूज्य शांतलिंगेश्वर महास्वामीजींनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी संस्थेचे सचिव महादेव खेड, माजी नगरसेवक सिद्धाराम एकदी, प्राचार्य सिद्धाराम पाटील, सुनील आडवीतोटे, शंकर देसाई, बसवराज बंदराड यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महारुद्र शेंडे यांनी केले, तर आभार हनुमंतराव गोगाव यांनी मानले.